त्याच्या आम्हाला केल्यामुळे आज आम्हाला पावसामध्ये पावसामध्ये माझ्या बहिणी घर घर पगार सगळं सोडून स्वतःच्या जीवनाचा विचार करून आपल्याला संकट खूप आहेत हे निसर्गाचं संकट संकट म्हणता येणार नाही ना आपण शेतकरी शेतकऱ्यांचे आप लेकर आहेत आपल्याला पावसानं काही होणार नाही ना पावसानं आपलं पीक उभारी घेईल अशी अपेक्षा आहे परंतु आपल्याकडे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून ज्या संकटाला आपण सामना करायलोय त्या संकटाचा सामना ही शासनाला दिसावा प्रशासनाच्या मार्फत त्याच्यामुळं या ठिकाणी माझे बंधू आणि भगिनी परांड्यापासून ते उमरग्याच्या टोकापासून कर्नाटकाच्या बॉर्डरपासून पश्चिम महाराष्ट्रातल्या टोकापर्यंत या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत या लोकांचे आभार मानण्यापेक्षा ज्या लोकांनी आमच्या ह्या संपामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला नाही जे गचू ऑफिसमध्ये काम करत आहेत जे लांबून भक्त आहेत त्यांचं मला खूप कौतुक वाटतं त्या लोकांचे मी मनापासून आभार मानतो कारण हे माझे मेडियाचे बांधव आहेत त्यांनी ज्यावेळेस ही मॉट कव्हर केला त्यावेळेस ते संपा प्रत्यक्ष झालेले लोक आमचा मोर्चा किती मोठा झाला आहे हे बघण्यासाठी आले होते त्यांच्यासाठी सगळ्यांनी हो एकदा टाळा मित्रांनो ज्यावेळेस आपण आजची लढाई लढतोय ती आपल्या अस्तित्वाची आहे आपण छत्रपती शिवरायांच्या कर्मभूमीमध्ये जन्मभूमीमध्ये कार्य कार्यरत आहोत आपल्याला आता सचिन सांगितलं अरे ज्यावेळेस एखादं आंदोलनावर राहतं त्यावेळेस फक्त लागणारे शूर लोक राहतात बाकीच्या लोकांबद्दल या ठिकाणी मी बोलणं उचित नाही मी बोलणार नाही परंतु ज्यावेळेस एखादा लाभ होतो एखादी गोष्ट सरकार लागू करत त्यावेळेस ते सगळ्यांसाठी समान असते घरी बसल्या लोकांना माफ केलं त्यांच्यासाठी नाही जे आंदोलनात पावसामध्ये आपले लहान लेकरं वाढ घरी ठेवून आलेले आहेत त्यांच्यासाठी लागू होतं असा वाद नाही शासनाला आपली विनंती आहे की आपल्या ज्या अठरा माहिले आहेत त्याच्यामध्ये ई पी एफ लागू करा आमच्या महिला भगिनी इतर कर्मचारी ज्यावेळेस कर्तव्यावर जातात आपण बघतो फक्ताना सुद्धा आपल्या अंगावर शहरे येतात ज्यावेळेस विदर्भामध्ये माझी बहीण ज्यावेळेस लसीकरण करण्यासाठी एखादा वडा पार करून जाते त्यावेळेस अंगावरची शहरे येतात यार काय काय म्हणजे किती कष्टातून लोकांच्या लेकराला लसीकरण करण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून जाणारी आमची भगिनी जी पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे त्या भगिनीचा आवाज हा शासनानं ऐकला पाहिजे जे, जे लोक मरतात त्याच्यासाठी विमा लागू केला पाहिजे त्याच्यानंतर ई पी एफ जे चार लोक जर असतील ना प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणारी चार लोकांना सुद्धा त्या कंपनीच्या मालकाला विमा लागू करावा लागतो त्याचा ई पी एफ कंपनीचा माणूस कंपनीचा जो मालक आहे त्याने ठरवून दिलेला असतं पंधरा हजार रुपये याच्यासाठी आम्ही कामात देतोय आणि पंधरा हजाराच्या दहा टक्के पाच टक्के जी काय प्रोफेशन मध्ये असतं टक्केवारी त्याचा तेवढा विमा कंपनीवरते आणि एक तपा, एक रक्कम तो कर्मचारी वरतो त्याची कपात केली जाते परंतु मागच्या वीस वर्षापासून आपले हजारो लोक आहेत ज्यांचा एक रुपया ए पी एफ नाही कोणताही विमान आरोग्याचा विमा नाही किंवा कोणताही परमनंट कर्मचाऱ्याला लागू असलेला लाभ नाही त्याच्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी आज उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि शासनाकडून मी अपेक्षा करतो एकोणीस ऑगस्ट दोन हजार दोन हजार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाचे एक जजमेंट आले सुप्रीम कोर्टानं बिहारमधील शिक्षकांसाठी एक जजमेंट दिले जो कर्मचारी एक वर्ष तुम्ही काम करण्यासाठी वापरता ते कर्मचारी तुम्हाला गरज आहे शासनामध्ये त्या कर्मचाऱ्याला तुम्ही कंत्राटी म्हणून जास्त दिवस ठेवू शकत नाही त्या लोकांना तुम्ही परमानंट करा त्या सुप्रीम कोर्टाचा सुद्धा आभार त्याच्यासाठी सुद्धा एकदा टाळा वाजवा आपण त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा एकत्रीकरण समितीच्या वतीने विजय गायकवाड साहेबांना बोलू आणि त्यावरती सुद्धा उचित कारवाई पाडू त्या ठिकाणी आपल्या आंदोलनामध्ये भर पावसामध्ये पोलीस प्रशासन भगिनी आणि बंधू उपस्थित होते त्यांनीही आपल्याला खूप सहकार्य केलं त्यांचेही मी आभार मानतो आणि सर्वांचे या ठिकाणी आभार मानून आता आपलं हे आंदोलन आज लाँग मार्च संपला असं मी जाहीर करतो मेड्या सॉरी या ठिकाणी जी, जी मेड्याचे बांधव आहेत त्या मेडियाच्या बांधवांनी आपली पूर्ण रॅली कव्हर केलेली आहे आणि एकोणीस तारखेपासून सर्व प्रसार प्रसारित करत आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि ते पुढेही आपल्या सोबत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आता हा जो लॉंग मार्च होता आता आजची जी रॅली होती ती रॅली या ठिकाणी संपन्न झाली असं मी जाहीर करतो टेंटमध्ये सगळ्यांनी यायचं चहाची व्यवस्था केलेली आहे चहा घेऊन जायचे